नमस्कार, Seher's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मेथांबा बनवणार आहोत. कैरीचा सीझन आला म्हणजे आपण वर्षभरासाठी कैरीचे वेगवेगळे पदार्थ बनवून ठेवतो. आज आपण कैरीचा असाच एक पदार्थ मेथांबा बनवणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण इथे सहा ते सात कैऱ्या घेऊयात. कैरी ही घट्ट आणि जाड असावी, ती नरम नसावी. आता ह्या कैऱ्या मी पाण्याने स्वच्छ धुवून आणि कापडाने स्वच्छ पुसून घेतल्या आहेत. त्यावर पाणी राहता कामा नये. त्या त्यानंतर आता मी इथे कैरीवरील सर्व साली काढून घेऊन त्याचे लांब लांब पातळ काप करून घेतले आहेत. बघा, हे असे कोरडे कैरीचे काप असले पाहिजेत. आता इथे एका कढईमध्ये एक चार चमचे तेल मी घेतले आहे. त्यानंतर एक चमचा मोहरी, एक चमचा मेथी दाणे, पाव चमचा हिंग, दोन लाल सुक्या मिरच्या घालूयात आणि आता यावर कैरीच्या फोडी म्हणजेच काप घालून घेऊयात. आता थोडे मिक्स करून घेऊया. त्यानंतर आता त्यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा मीठ घालूयात. त्यानंतर कैरीच्या कापाच्या निम्मे गूळ आपण बारीक करून घालूयात आणि दीड चमचा लाल तिखट घालूयात आणि हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर पाच मिनिटे आपण आता हे शिजवून घेऊयात. गुळाचा एक तारीख पाक झाला म्हणजे गॅस बंद करून घेऊयात. बघा, हे मिश्रण किती मस्त दिसत आहे. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड होऊ देऊयात आणि थंड झाल्यानंतर हा मेथांबा एका काचेच्या बरणीमध्ये आपण भरून ठेवूयात, म्हणजे वर्षभर तुम्ही हा मेथांबा खाऊ शकता. हा मेथांबा बनवताना आपण कुठेही पाण्याचा वापर केला नाही आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या पुढच्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील. आणि हो, रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.